नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. भारताची लेक सुनीता विल्यम्स यांच्या अंतरिक्ष यात्रेच्या परतीच्या प्रवासानंतर त्यांना शुभेच्छा देत पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी एक पत्र पाठवलं आहे. या पत्रात त्यांनी नमूद केलं आहे की ये पत्र एक दशमलव चार अरब भारतीयों के गौरव का प्रतीक है. हमें आप पर और आपके काम पर गर्व है. हम आपको जल्दी ही भारत में देखना चाहते हैं. दोन हजार तीस पर्यंत महाराष्ट्रात बावन्न टक्के वीज ही पारंपरिक ऊर्जा स्रोतापासून तयार होईल. गेटवे टू the world या कार्यक्रमातून मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
I think that is very important because our Honorable Prime Minister has announced, you know, very ambitious plan to go green. And by twenty thirty, India has to have a mix of at least fifty percent of renewables in its total power mix. And Maharashtra is one of the very important state because from the generation and from usage point of view, Maharashtra is one of the biggest generators of power and it is one of the biggest user of power as well, being a very industrialized state. And that is why we started, you know, going green, and we first created agriculture solar company, because in agriculture, actually we, uh, provide sixteen gigawatt of power to our farmers. And we thought that at first we will actually, you know, in our transition, we'll first go to solar power. And I'm very happy to share that by end of twenty twenty-six, entire sixteen gigawatt of power which we supply to agriculture will come from solar.
समाज एकत्रित राहील तर विकास होईल. Lokmat Maharashtrian of the year awards या कार्यक्रमातील एका मुलाखतीत मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी बटेंगे तो कटेंगे आणि पढेंगे तो बढेंगे हे वाक्य एकामेकाला पूरक असल्याचं सांगितलं.
मला असं वाटतं की बटेंगे तो कटेंगे आणि पढेंगे तो बढेंगे याच्यामध्ये बटेंगे तो कटेंगे समजलं तरच पढेंगे तो बढेंगे आहे. ते समजलं नाही तर नाहीच आहे. कारण बटेंगे तो कटेंगेचा अर्थ काय? समाज एकसंघ राहायला पाहिजे. समाज एकत्रित राहिला तर विकास आहे, समाज एकत्रित राहिला ना तर विकास नाही. त्यामुळे समाज एकत्रित राहिला तर विकास होईल, विकास झाला तर शिकू, शिकलो तर मोठे होऊ.
आता बातमी केंद्रीय मंत्रिमंडळानं घेतलेल्या एका महत्त्वपूर्ण निर्णयाची. केंद्रीय मंत्रिमंडळाची महाराष्ट्राला आणखी एक मोठी भेट. सहा पदरी ग्रीनफील्ड महामार्गामुळे आता मुंबई आणि पुणे क्षेत्राच्या विकासाला मिळणार गती. केंद्रीय मंत्रिमंडळानं काल पायाभूत सुविधांशी संबंधित एका महत्त्वाच्या प्रकल्पाला महाराष्ट्रातील जे एन पी ए बंदर ते चौक या एकोणतीस पूर्णांक दोनशे एकोणीस किलोमीटरच्या सहा पदरी ग्रीनफील्ड महामार्गाच्या बांधकामाला मंजुरी दिली आहे. हा महामार्ग प्रवासाच्या गतीबरोबरच पोर्ट टू पोर्ट कनेक्टिव्हिटी सुद्धा वाढवेल. महिला आणि पोस्को प्रकरणासाठी सर्व विशेष न्यायालये कार्यरत करण्याबद्दल मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी काय सांगितलं ते पाहूया.
तर नुकतंच लक्षात आलं की, अ, कारण शेवटी महिलांवरचे विशेष न्यायालय जे आहेत ते डेझिग्नेट माननीय उच्च न्यायालय करतं. आता आपल्याकडे, अ,
त्या न्यायालयातले न्यायाधीश बदली झाले, काही ठिकाणी रिटायर झाले आणि त्यामुळे असं लक्षात आलं की मंजूर न्यायालयात मोठ्या प्रमाणात आहेत, पण कार्यरत न्यायालय कमी आहेत. आणि म्हणून परवाच मी जी मुख्यमंत्री आणि मुख्य न्यायाधीश बैठक झाली त्या बैठकीत हा विषय फ्लॅग केला आणि मला माननीय मुख्य न्यायाधीशांनी त्या ठिकाणी आश्वस्त केलं की तात्काळ जेवढे महिलांच्या संदर्भात आणि पॉक्सोच्या संदर्भात जेवढे न्यायालय मंजूर आहेत ते सगळे न्यायालय कार्यरत होतील, एवढं त्या ठिकाणी जे काही आपले जे जजेस आहेत अपॉइंट करायचे आहेत ते आम्ही तात्काळ अपॉइंट करू, अशा प्रकारे त्यांनी आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे.
पुढील बातमी अर्थातच महाराष्ट्रासाठी शुभ समाचार. देशाचे गृहमंत्री आदरणीय अमितभाई शाह यांनी नागपूर येथे फॉरेन्सिक सायन्स युनिव्हर्सिटी सुरू करण्याची अधिकृत घोषणा केली आहे. या विद्यापीठामुळे नागपूरच्या शैक्षणिक वैभवात भर पडली आहे. याचा लाभ देशभरातील फॉरेन्सिक सायन्सच्या विद्यार्थ्यांना, संशोधकांना व कर्मचाऱ्यांना होणार आहे. आजचा विशेष दिवस अर्थातच आज नाथषष्ठी. भक्ती, ज्ञान आणि समाज प्रबोधनाचा मंगलमय अद्भुत वारसा. श्री संत परंपरेतील एक तेजस्वी संत म्हणजे संत एकनाथ महाराज. भक्ती आणि प्रपंच याचा सुंदर समतोल साधत समाजाला ज्ञानाची दिशा दाखवणारे हे थोर संत. त्यांनी आपल्या भारुडाच्या माध्यमातून समाजातील अंधश्रद्धा आणि वाईट चालीरीतीवर प्रहार केला. आपली बातमीच्या माध्यमातून त्यांना विनम्र अभिवादन. आता महाराष्ट्र भाजपा एक कोटी सदस्यांचा पक्ष झाला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपाचा सदस्य व्हायचंय का? तर तुमच्या फोनवरून आजच आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. जाता जाता तुम्हा सर्वांना आपली बातमीच्या माध्यमातून नवरोजच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत राहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.